त्या करायचं चिमटा
नाही, चिमट्याने त्याला त्रास होतो.
होतो.
हो. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा मित्रांनो, आज आपण गांधीनगर या ठिकाणी पोहोचलेलो आहे.
या इथं कोपऱ्यात गेला बघ.
बघूया आता आपण, तर घराला लागूनच थोडंसं जळण ठेवण्यात आलेलं आहे या ठिकाणी आणि
तिकडून कोपऱ्यात गेलं.
तिकडून गेला की इकडून गेला?
यामध्ये एक साप त्यांना दिसून आला होता आणि खूपच मोठा नाग
आज इकडे गेला.
इकडं आला तसा इकडं कोपऱ्यात शिरला.
आहे. कुणीकडे आला होता?
इकडं आला.
तिकडून आलेला इकडून.
त्या बाजून आलाय का?
इकडे असा.
बर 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 बर, चालतं चालतं, ठीक आहे.
परवा पण एक कुत्रं इथं मेलेलं होतं. मला वाटतं त्या दगडात त्याला चावलेलं का काय करून डसलं ते, त्यामुळे तिथून मेलं,
डसला असेल हा.
हा हा, मग शक्यता नाकारता येत नाही, चावला पण असेल, कारण कसं आहे की सापाला धोका वाटला की ते चावत असतात.
जागेवर मरून पडलं असं. हो. सांगेल त्यावेळेला.
तर बघा मित्रांनो, आपल्याला सचिन भाऊनी फोन केला होता बघा, त्यांना पण आता एक कॉल आलेला आहे.
हा बोला की. हा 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 चालेल.
तर बघा मित्रांनो, आता आपण थोडंसं आतमध्ये चेक करूया, त्यानंतर त्याला बाहेर काढून सुरक्षित माहिती देऊन सोडूया. तर आपल्यासोबत आज कॅमेरामॅन आपले पंकज भाऊ खारगे ते सुद्धा उपस्थित आहेत. बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद.
इकडे
दादा, तुमचं नाव काय?
सचिन डंबाट.
सचिन डंबाल.
डंबाट.
तर बघा, या दादांनी सुद्धा सहकार्य चांगलं केलेलं आहे. बघूया आता, नाग जाती साप आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता आपण बघूया कोणता साप आहे आणि त्याला पकडून सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. तर आता आपण रेस्क्यूला चालू करतोय. बघा मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका.
हो का इथं इथं इथं, हो का इथं, हो का इथं, हो का इथं.
हो हो.
हा हाय हाय, तो का आत गेला, आत गेला तोंड आत काय.
बरं बरं बरं, काय घाबरू नका, अजून साप दिसलेला नाही मला.
अगं उठ बाय.
आहे आहे आहे, तिथेच आहे. हो का, इकडून आला, इकडून आला बाहेर.
हाय हाय हाय.
जा तुम्ही, ढकला ढकला ढकला, तिकडून तिकडून ढकला.
ए, चल.
बाबा झाला बरं का बाबा.
हा.
तर बघा मित्रांनो, ते हा साप आपण दिसलेला आहे, आपण त्याला
वान बाबा.
धामी नाही, धामी.
पकडतोय. तर बघा कशा पद्धतीने पकडतोय. सापाचे प्रशिक्षण असल्याशिवाय अजिबात कोणी सापाला पकडण्याचा प्रयत्न
धामी नाही.
दाबी नाही
करू नका.
धामी नाही.
तर बघू शकता की तो कशा पद्धतीनं आपल्याला दिसतोय.
बघा.
बाबा.
तो खूपच चपळतेनं उड्या वगैरे मारण्याचा प्रयत्न करतोय.
लय लय दिवसापासून फिरतोय ह्यो साप इथं.
हॅलो अभिदा, हो, आलो आलो, 5 मिनिटं आलो.
लय दिवसापासून फिरतोय, आज गावला.
ते आता पकडलंय नाग, 2 मिनिटं.
होय ना मग.
हा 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 हा.
मला मग नाग लय जार दिसतो ते.
तर बघू शकता की कशा प्रकारे हा साप आहे.
मग त्याचा फोटो काढतो.
हे काय व्हिडिओच काढला आता त्यांनी.
तर बघा, तो आपल्या हातातून पळण्याचा सुटण्याचा प्रयत्न करतोय, कारण बघा की साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात.
तापत तापत बी नाही.
तो आपल्याला तो पळण्याचा प्रयत्न करतोय, आपल्याला चावासाठी येत नाही, लक्षात घ्या.
तो काय केवढा मोठा आहे.
बघू शकताय तो पळण्याचा प्रयत्न करतोय आणि जरा चिडल्यानंतर थोडासा अटॅक वगैरे करतोय थोडासा.
अरे तिथे दाखवतो.
एवढं काय घाबरायचा विषय नसतो, कारण हा पूर्णपणे बिनविषारी असणार साप आहे. बघा, हा धामण जाती साप आहे, नाग नव्हे.
लाग नाही.
तुम्हाला तो नाग वाटला असेल, परंतु लक्षात घ्या.
नाग
बरोबर आहे.
दिसताना तसं दिसतोय हो.
हा
त्यानं काय खाल्लंय का?
खाल्लं बेडके.
हा खाल्लेला आहे, खाल्ले बेडूक खाल्लेला आहे.
बेडके खाल्ले.
हा बघू शकताय.
आणा की बाहेर काढा मैदानात आता.
त्या पोट फुगले.
हो, काढूया एक मिनिट. त्याला शांत करायचं चाललंय हो, कारण सुरुवातीला निसर्गात राहणारा जीव असल्यामुळं थोडंसं
पोट फुगले.
11.
त्याला शांत करणं आपल्याला गरजेचं असतं.
मला लय भ्या वाटलं तेवढं लांब
बरोबर आहे.
त्याला थोडंसं शांत करूया आणि त्यानंतर बाहेर घेऊया.
बरोबर आहे.
बघू शकताय, असा आजूबाजूला जर जळण ठेवत असाल तर लक्षात घ्या, थोडीशी जास्त काळजी तुम्हाला घ्यावी लागेल, कारण असे साप
अगोदरच आलं पाहिजे काय करते.
बरोबर आहे.
निसर्गात फिरणारे जे साप असतात, अडचण ठिकाणी त्याला बसायला जागा मिळाली तर ते येत असतात.
येतं येते ते.
परंतु लक्षात घ्या, सगळे साप विषारी नाहीत, त्यामुळं घाबरू नका, लक्षात घ्या.
येस येस, ओके, धन्यवाद तुमचे.
ओके, मग आता त्याला आता आपण
धन्यवाद बाबा.
तुम्ही लगेच फोन करून आल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
बाहेर घेऊया. ओके ओके, तुमचं पण धन्यवाद.
हो हो.
खरं तर या सापाचं जीवन जाते सचिन भाऊ सारखेच लोक असतात, लक्षात घ्या. आमचं काम फक्त सापाला पकडणं आणि निसर्गात सोडून देणं एवढंच आहे. खरं जीवन दाते कोण आहे तर सचिन भाऊ सारखे आहेत, कारण त्यांनी फोन केला म्हणून आपण त्या ठिकाणी आलो, लक्षात घ्या.
येस येस येस.
खरं निसर्ग वाचवण्याचं काम तुम्ही.
आम्ही वडिलांना सांगितलं लगेच की मारू नका म्हटलं, त्यांना लगेच म्हटलं पकडून त्यांना सोडू द्या म्हटलं जंगलामध्ये.
हो, एक नंबर, Best best.
नाही, लय दिवसापासून फिरतोय ह्यो साप.
होय की, होय की. ही जनजागृती होणं महत्वाचं
सगळ्यात.
होय होय.
आहे, लक्षात घ्या.
हो हो हो.
साप आपल्यासाठी खूप उपयोगी असतात. बघा, उंदरं खाऊन ते आपली मदत करतात. उंदरांपासून माणसाला 27 प्रकारचे रोग होत असतात, लक्षात घ्या.
बरोबर आहे.
त्यामुळं त्यांना खाऊन ते आपली मदत करत असतात. फक्त आपल्याला त्याच्याबद्दल माहिती नाही, घाबरतोय आपण, हा, म्हणून लोक सापाला मारत असतात.
हां. घाबरते घाबरते.
आता तो उलटी करणार आहे, त्यानं जे काही बेडूक खाल्लं होतं ना, तर तो उलटी करण्याच्या तयारीत आहे बघा आता.
हा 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 हा. Yes yes.
बघा.
आता तो उलटी करेल बघा.
हम्म.
करा.
त्यानं बहुतेक 2 खाल्ले असतील बघा बेडूक.
जास्त झालं.
खाल्ली तिथे काय
हा, दोन दिसतील का?
हा, 2 किंवा 3 असतील, बघूया आता आपण किती टाकतोय तो.
उलटीच करायला लागलं. ते खाली आले लोक ते आत पोटात.
हा, आले आले.
नाग आहे काय काय?
साप
नाही नाही, 10 आहे, 10.
दहावेला आहे.
बघा, तो आता उलटी करतोय, तर कशा पद्धतीने बघा, 1 किंवा 2 असण्याची शक्यता जास्तच आहे.
उलटी करते. ते काय वकाय लागली ती काय वकली बेडकीच आहे.
बघूयात आपण.
तीन आहेत त्या.
बेडकीच आहे.
नाही नाही, एकच आहे,
बेडकीच आहे.
एकच आहे.
एकच आहे बेडकी.
एकच आहे, फक्त मोठी असल्यामुळे आपल्याला 2 असल्यासारखं वाटलं.
मोठी एकच धरली ती.
हां.
हम्म.
बघा, हा बिनकोळी त्यानं
ठीक आहे, बेडको एक आहे काढली.
बेडके बेडकीच खाल्ली.
खाल्ली होती.
बेडूक खाऊन ते बसलं होतं, लक्षात घ्या.
आयला काय म्हणते.
बघू शकताय, साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात, त्यामुळं विनाकारण सापांना मारून निसर्गाचं नुकसान कोणी करायचं नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर.
नाही. हो.
बरोबर आहे.
तर त्याला आता आपण सुरक्षित निसर्गात सोडणार आहे. बघा, याचं इंग्रजी नाव इंडियन रॅट स्नेक, धामण साप मराठीमध्ये, हिंदीमध्ये घोडा पचाड आणि शास्त्रीय भाषेमध्ये टायस मोकोसा असं त्याचं नाव आहे. बघा, सरासरी बघा 6 ते 8 फुटापर्यंत वाढतो, अधिकतम लांबी 12 फुटापर्यंत वाढते. याच्यामध्ये 5 रंग येतात, काळा, राखाडी, चॉकलेटी, पिवळा, हिरवट हिरवट मेहंदी कलर सारखा असतो तो. आता याला ओळखायचं बघा कसं, याची डोळ्याची जर बाहुली बघितली तर काळ्या रंगामध्ये गोल आहे आणि त्याला सोनेरी कडा आहे.
होय होय. होय होय.
आणि बघा की तोंडावरती म्हणजे हनुवटीवरती त्याच्या काळ्या काळ्या तिरक्या रेषा आहेत. मान बारीक आहे डोक्यापेक्षा आणि मानेपेक्षा त्याचं शरीर जाड आहे.
झाड आहे.
षटकोनी आकाराची त्याची त्वचा आहे आणि शेपटाकडच्या बाजूला अशी काळपट काळपट जाळीदार डिझाईन असते.
हा.
शेपटामध्ये कोणत्याही प्रकारचा काटा नसतो, लक्षात घ्या. लोक म्हणतात की धामण साप शेपटी मारतो, त्याच्यामध्ये काटा असतो, पाय वाळतो, असा बरेच गैरसमज त्याचे समाजामध्ये पसरलेले आहेत. साप कधी कोणता दूध पित नाही, सापाला कधीही केस उगवत नाहीत, साप कधी बदला घेत नाही, लक्षात घ्या. हे भरपूर गैरसमज समाजामध्ये पसरले, त्यामुळे लोक घाबरून सापाला मारत असतात.
येस.
हो हो, बरोबर आहे.
हा,
तोंडातनं काय पडतं रक्त?
ती लाळ असेल, लाळ
बरोबर आहे.
नाही.
लाळ असते ना.
करू का स्टॉप?
हा, चला.